आंदोलन जे सुरू आहे त्या आंदोलनाला नेमक्या अडचणी काय आहेत ह्या त्यांच्याकडून जाणून घेतल्या. मुळात ही जी लोकं आहेत ही जंगलात अभयारण्यात राहणारी लोकं, साधारण आजपासनं अठ्ठावीस वर्षापूर्वी यांनी गावं सोडली. गावं सोडण्याची व्यथा काय आहे, आता आपण जर समजा विविध पुस्तकांमध्ये किंवा विस्थापितांचं जीवन वगैरे हे जर माहिती असलं तर ह्या लोकांच्या इतकं वाईट अवस्था कुणाचीच नसेल असं मला वाटतंय. मुळात ही लोकं स्वभावानं अत्यंत प्रामाणिक, कुणालाही त्रास न देणारी, आपल्या आयुष्यात राहणारी आणि मुळात ही जंगलात राहणारी यांच्या पिढ्यानपिढ्या गेल्या. तर आता ह्यांची ही जी शासन दरबारी जी फरफट आहे ते कधीपासून सुरू झाली हे त्यांनाही त्यांच्याकडनं विचारल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला लक्षात आल्या. तर अभयारण्य एकतीस मार्च एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे आजपासनं बरोबर साधारण तीस वर्षापूर्वी अभयारण्य घोषित करण्यात आलं. आणि अभयारण्य घोषित झाल्यानंतर त्या लोकांनी सुद्धा काही विरोध केला नाही. आज महाराष्ट्रभर तुम्ही कुठेही बघताय, कितीही मोठा प्रकल्प येऊ दे, लोक हाणून पाडतात, पण हिच्या ही बिचारी गोरगरीब जनता देशाचं भलं होतंय, समाजाचं भलं होतंय, काहीही विचार न करता अत्यंत प्रामाणिक पद्धतीने ह्या लोकांनी आपल्या जमिनी सोडल्या. यांना काही माहीत नव्हतं की शासन आमच्याबरोबर काय खेळ खेळतंय किंवा शासन भविष्यात आमच्याशी काय करणार आहे, यांना काही तुसबरी कल्पना नव्हती. आता हा जो मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा चालला हा भावनिक मुद्दा आहे. या लोकांच्या खरोखर जी मानसिकता आहे, माणुसकी आहे, ही समजल्यानंतर ही गोष्ट लक्षात आली. यांनी आपल्या जमिनी सोडल्या, प्रकल्पाला काही विरोध न करता बिचाऱ्यांनी गावं सोडली आणि ही परत निघून गेली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला जी आरची अंमलबजावणी झाली आणि गावांचे पुनर्वसन करणं ठरलं. परत एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार म्हणजे साधारण आजपासून पंचवीस ते अठ्ठावीस वर्षापूर्वी यांना कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये ह्या लोकांचं पुनर्वसन क-, केलं गेलं. तिथं हातकणंगले तालुका असू दे, पन्हाळा असू दे, शिरोळ असू दे, कागल असू दे, त्या तालुक्यामध्ये ह्या लोकांचं पुनर्वसन केलं गेलं. पण पुनर्वसन केलं म्हणजे आता आपल्याला वाटताना वाटतं की पुनर्वसन म्हणजे ह्यांना जमिनी दिल्या, घरं बांधून दिली, तर ह्यामध्ये पण काही प्रकार असत आहेत. सध्या आपण मीडियावर बघतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये छोटे छोटे बरेच प्रकार असत आहेत आणि आपण साधी जनता ही बिचारी भोळी जनता हे यांना काहीच त्या गोष्टीही लक्षात आल्या नव्हत्या की शासन आमच्याबरोबर काय करतंय. एकतर अडाणी लोकं, भोळी बाबडी लोकं. तर पहिल्या सुरुवातीला त्यांना नागरी सुविधा अठ्ठ्याण्णव टक्के यांच्या आजपर्यंत पूर्ण केल्या गेल्या. नागरी सुविधा, नागरी सुविधा म्हणजे काय? घरात राहायची व्यवस्था, लाईट, पाणी, रस्ते, ह्या झाल्या नागरी सुविधा. बरं, आता ह्यांनी ह्यांच्या पोटासाठी काय करायचं, यांच्याकडे शेती कुठली? तर आता काही शेतकऱ्यांना विचारलं, एका शेतकऱ्याची सातशे एकर जमीन गेली.
आपण अशी कल्पनाही करू शकत नाही की सातशे एकर जमीन गेली तरी त्या माणसांनी माझ्या देशासाठी, माझ्या गावासाठी, राज्यासाठी, लोकांना, लोकांच्या भल्यासाठी ह्या लोकांनी तेही सोडून दिलं. यांनी विरोध त्यावेळेस वेळी सुद्धा काही केला नव्हता. ही जी भोळेबाबडेपणा आहे, हाच भोळेबाबडेपणा त्यांना आजच्या आयुष्यात इथंपर्यंत घेऊन आला. आज अठ्ठावीस तीस वर्ष होऊन गेली. त्यांनी परत शासनानं त्यांना सांगितलं अठ्ठ्याण्णव टक्के तुमच्या नागरी सुविधा दिल्या. चलो ठीक आहे, त्या लोकांनी मान्य केलं होतं. ही लोकं कोणाशी भांडणारी नव्हती, कुणाला विरोध करणार नव्हती. इतक्या गोष्टी आजपर्यंत त्यांना सुद्धा आज बत्तीसावा दिवस आहे तरी सुद्धा त्यांनी आजपर्यंत सगळं जो लढा आहे तो संयमानच घेतला. त्यानंतर जमिनीचा जर विचार केला तर एक ते सात एकर जमीन अशी प्रत्येकाला द्यायची ठरली होती. आणि ही जी काही जमीन होती ही जमीन त्यांची अशी शेतीयोग्य आहेच असं काही नव्हतं. त्यातली काही जमीन शेती शेतीयोग्य होती, काही मुरमाड होती, काही डोंगराळ होती, पण तरीही लोकांनी त्या गोष्टी सहन केल्या. झालं आजपर्यंतच्या काळामध्ये ह्या गोष्टी झाल्या. दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीस साली कोल्हापूर अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चांदोली अभयारण्याला कलम अकरा तेरा चौदाचे नोटिफिकेशन लागू होत नाही. बरं, हे अकरा तेरा चौदाचे नोटिफिकेशन काय आहे की ह्याच्यामुळं त्यांना पुनर्वसन बेकायदेशीर आहे आणि त्यापासून महसूल विभागाने काम करणं बंद केलं. म्हणजे ह्या लोकांना पुनर्वसनाच्या खाली नियमाखाली जे काही सोयीसुविधा मिळणार होत्या, ज्या त्यांच्या अपेक्षा होत्या, त्यासुद्धा मिटल्या सगळ्या. की आता शासन आपल्याला शासनानं आपल्याला पूर्ण झटकून दिलंय हे त्यांच्या लक्षात आलं की आज आपण ज्या जमिनी आपल्या होत्या त्या जमिनी पण शासनाच्या नावावर झाल्या होत्या साधारण एकोणीसशे पंच्याण्णवच्या नियमानुसार. आणि आत्ताच्या ज्या जमिनी आहेत त्यांच्या त्या जमिनी पण इथून पुढे त्यांना काहीच मिळणार नव्हतं. आणि अंशतः जे पुनर्वसन त्यांचं होतं शेतीच्या बाबतचं ते तर पूर्ण ठप्प झालं. आज एवढ्या दिवसानंतर त्या दोन्ही विभागानं सांगितलं, महसूल खात्यानं आणि व वन खात्यानं, की दोन्ही विभागांनी सांगितलं की आज आम्हाला तुमच्यासाठी शासनाच्या नियमानुसार काहीच करता येत नाही. म्हटल्यावर अठ्ठावीस वर्षाचा हा त्यांचा लढा जवळपास पूर्णतः थांबले ते. आणि त्यांनी परत ह्या सगळ्या लोकांनी आज विचार केला की ठीक आहे, तुम्ही आमचं पुनर्वसन करू नका, आमचं आम्हाला एकतर ते नोटिफिकेशन लागू करा पहिल्यासारखं, आणि जर नसेल तुम्ही ह्या गोष्टी करत तर आम्हाला आमच्या गावच्या जमिनीचा ताबा द्या, आम्ही तिथं जाऊन राहतो. हेच त्यांचं सगळं, हेच अगदी रास्त मुद्दे होते. बरं, एवढ्यासाठी सुद्धा ते आज बत्तीस दिवस झाले इथं थांबलेत आणि या बत्तीस दिवसासाठी सुद्धा त्यांना कुठंच त्यांनी त्यांना कोण शासकीय यंत्रणा त्यांच्यापर्यंत अप्रोच झालेली नाही, पोहोचलेली नाही. आणि आज बत्तीसावा दिवस, त्या व्यथा जनतेपर्यंत पोहोचाव्या, सर्वसामान्य नागरिकांना कळावं की गुंडागिरी म्हणजे काय, सर एखाद्या वैयक्तिक व्यक्तीची असते असं काही नाही, की गुंडागिरी राजकारण्यांची, राजकारणाची, सरकारची असू शकते, केंद्र सरकारची असू शकते. आणि त्याचं उत्तम उदाहरण हे आहे, जमिनीतनं पण काढलं आणि शासनानं पण त्यांना बंद करून टाकलं. पण ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला तर तुम्ही जर वर जर समजा ही जी जंगली प्राणी आहेत त्या जंगली प्राण्यांपासून जर तुम्ही आम्हाला जर त्रास होणार असं तुम्हाला म्हणायचं असेल तर खालच्या पन्नास गावामध्ये जावं म्हटले, इथनं पन्नास किलोमीटर खाली जावं, त्या पन्नास किलोमीटर गावामध्ये बिबट्या आहे, परत गवे आहेत, जंगली श्वापदे सगळे त्यांनाही त्रास देत आहेत. बरं, आमच्या पिढ्यानपिढ्या त्यांचं म्हणणं असं येतं की आमच्या पिढ्यानपिढ्या तिथं वर राहिल्यात, आम्हाला त्यांच्याशी कसं टॅकल करायचं, त्यांच्याशी कसं संधान साधून राहायचं ते आम्हाला आम्ही शिकलेलो आहे. आम्हाला आमच्या परत फक्त आम्हाला व आदिवासात सोडा. आज बत्तीस दिवस झाले, आज आम्हाला कोण विचारायला शासकीय यंत्रणा आली नाही.
आमदार नाही, खासदार नाही,
मात्र वन खात्यातनं मात्र एक झालं असतं, वन खात्याचा एखादा प्राणी जरी मरून पडला तरी त्या वन खात्याच्या प्राण्याची चौकशी करायला वन खातं लगेच येतंय. आज खरोखर आमचं त्यांच्यापेक्षा आमच्या जीवाला किंमत कमी झाली का? हा फक्त प्रश्न आहे ह्या अभयारण्यग्रस्त लोकांचा. आणि शासनाने याची दरबार फक्त त्यांच्या व्यथा समजून घ्याव्या. धन्यवाद.
खासदार आले नाहीत, खासदार आले नाहीत, आमदार आले नाहीत.
ठीक आहे.
मध्ये आमचं सरकारनं पुनर्वसन केलं तेव्हा पुनर्वसन करताना आमच्या जमिनी काढून घेताना सरकारला पुनर्वसनचा कायदा लागू होता. आणि आता काय सरकार म्हणतंय की तुम्हा लोकांना पुनर्वसनचा कायदा लागू नाही. मग आमच्या जमिनी घेता वेळी पुनर्वसनचा कायदा होता आणि आमच्या जमिनी आम्हाला देता वेळी पुनर्वसनचा कायदा लागू झालेला नाही, एवढं मला बोलायचं आहे. काय आमची आता मुलं बाळं कमीत कमी तरी दोन तीन पिढ्या झाल्या आमच्या संपत आल्या. आता नातुंड आमच्या नातुंडाची पिढी संपायची वेळ सरकारनं आणली आहे. तर आम्ही आता काय निर्धार केलाय तुम्हाला, तुम्ही माझं भावबंधच आहे आमचं, मायबापच म्हणायचं आमचं आज भेटलाय आम्हाला, असं असं एक वाटतंय आम्हाला, बोलावंसं वाटतंय, पण हृदय भरून येतंय, पण काय करायचं हेच प्रश्न मोठा सरकारनं आम्हाला करून ठेवला आहे. तर आमच्या मुलाबाळांचं उद्ध्वस्त झालं तर पण आता आमच्या नातूपतोंडाचं आम्ही उद्ध्वस्त व्हायला देणार नाही आणि आम्ही ह्या रस्त्यावरनं हलणार नाही असं आम्ही महिलांनी तर पक्का निर्धार घेतलेला आहे. आता आम्ही काय ठरवलंय, आमच्या मूळ गावाला जायचं. तर हे बघा, ही आमची सारी मुलंच आहेत. माझा आता वय बघा चौतीस आहे, चौतीस वर्ष झाली, सद चौसष्ट चौसष्ट वर्ष. मग ही आमची मुलंच आहेत, त्यांना आम्ही का नाही गोत्यात घालणार नाही. आम्ही जेवढ्या महिला आहे जेवढ्या तेवढ्या आम्ही वर जाऊन आम्ही काय त्यांचं जंगल तोडणार नाही, त्यांचं काही नुकसान करणार नाही, फक्त आमच्या मूळ गावी जाणार आणि आमचं जे आमचं हक्काचं आहे तिथं बसणार आणि आम्ही तिथं काय आमचं जे आम्ही जसे पहिली कष्ट करत होतो तसं आम्ही करून खाणार. हे जर दखल घेत नाही तर आता आम्ही शेवटचा निर्णय बघा हे घेत आहे. शेवटचा म्हणजे अगदी टोकाव त्यांनी आम्हाला निर्णय आणलाय. आज आम्हाला पस्तीस दिवस का किती झालं इथं, मग एकही माणसानं सरकारी कर्मचाऱ्यांनी एकही इथनं येऊन असं वाकून तरी बघावं ही लोकं का रस्त्यावर उतरलेत. बरं, आम्ही काय आदिवासी नवं, आम्ही काय वाद करणार नवं, आम्ही काय झगडणार नवं, आम्ही काय कोणाची मोडतोड करणार नवं. आमच्या नुसती पोटाला भूक आहे म्हणून आम्ही मागायला लागलोया आणि ते बी आमचं त्यांनी घेतलंय, त्यांचं आम्हाला नको आहे. आम्ही म्हणत नाही की आम्हाला तुमचा बंगला बांधून द्या, गाडी तुमची मोटर कार असेल ती द्या, काय काय करा हे आम्ही त्यांनी सांगत नाही, फक्त आमच्या पोटाला भूक आहे तेच आमचं घेतलं सर तेच आम्हाला परत द्या, याच्यासाठी आम्ही झगडायला लागलो या. आणि हे झगडणं आम्ही पूर्ण केल्याशिवाय ह्या मंडपातनं आम्ही बाहेर जाणार नाही असा आम्ही पक्का आम्ही निर्धार केलाय. ह्या महिला बंधू भगिनी आहेत ह्यानी पक्का आम्ही निर्धार केलाय. बाकी आमच्या लेकरा बाळाला आम्ही आता आजूपर्यंत काय झळ लागाय देणार नाही, हे बी त्यांनी ऐकावं ध्यानात तुम्ही पत्रकारांनी बी त्यांना जाऊन पोचवावं आमचं, एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
आम्ही आता इतक्या दिवस इथं बसलो या, तिथं बसून अजून कोण आलेलं नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोण नाही आलेला. आम्ही आता जर वरती जायला निघालो तर आम्हाला जर नाही कुणी घालवलं तर आम्ही आता एकच विचार करणार आहे का, तर आम्ही आता कावलो इथं, आम्हाला आता बा पोरं बाळ आमची सोडून आलोय, आम्हाला जायला नाही आता दीड महिना झाला.
उघड्यावर जेवण करून
उघड्यावर आम्ही जेवण करतो, येऊन बघायचं. आणि नाही जर आमचं आता आम्हाला वरती जाऊ दिलं तर आम्ही काही नदीत उडी घेणार नाही, काय नाही. त्यांनी का नाही दहा किलो साखर आणायची आणि हाय इथं च्या करायची, शंभर रुपयाचं इशी आणायचं आणि ह्या सगळ्या जनतेला का नाही हिथंच च्या द्यायची, हिथंच च्या द्यायची आणि हिथंच आम्ही सपणार, हिथंच आम्ही सपणार.
वीस घालून.
आमच्या पोरात जाणार नाही, आमच्या पोरात जाऊन आम्ही काय सांगणार? त्यांची सोय केली आम्ही, त्यासनी आम्ही काय केलंय आणि त्यासनी त्यांचं आम्ही काय केलंय? आम्ही त्यासनी जमीन नाही घेतलेली, जागा नाही, ती उद्या आम्हाला म्हणणार आहे काय आई बाबांना आमचं करून ठेवलं म्हणून. मग आम्ही मागं कशाला जाणार? आम्ही मागं जाणारच नाही, आम्ही इथं सपणार. मग तरी सरकार का आम्ही काय येणार नाहीत, आमची पोरं येणार नाहीत, मागाय काय नाही. आम्ही सपलो का नाही जनता तर कोण सकटीत नाही त्यांच्यापाशी, मग तेवढाच त्यांच्यापाशी पर्याय, तेवढाच करायचा त्यांनी. आणि आम्ही आता मागं की नाही हटणारच नाही, इथंच जाणार, सपणार आहे आम्ही. आम्ही नाही बसणार, नाही सपणार आम्ही. कशाला जा.
Roll sir.
आज आंदोलनाचा बत्तीसावा दिवस आहे. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली आमच्या आदरणीय नेते डॉक्टर भारत पाटणकर यांच्या आदेशाने आज आंदोलनाचा बत्तीसावा दिवस आणि बत्तीस दिवसामध्ये प्रशासनानं शून्य मात्र काही आमची पर म्हणजे कामाची दखल घेतलेली नाही. आणि त्याबाबत यापूर्वी आम्ही आंदोलन करायचं, प्रत्येक चार दिवसांना आम्हाला रिपोर्ट यायचा, केलेल्या कामाचा आढावा यायचा, पण आज अखेर बत्तीस दिवसात कुठल्या कामाचा आम्हाला आढावा आला नाही. म्हणून आम्ही दोन दिवस रस्ता रोको केला, एक दिवस यांचा फॉरेस्टचा वरचा जाऊन गेट बंद केला, एक वेळा आम्ही फॉरेस्टच्या ऑफिसवर गेलो आणि आता आम्ही आर ए पार एल याची लढाई करायची ठरवली आहे. पण आमचे आदरणीय नेते उद्या आल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं सूचना देतील, पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आम्हाला जी सूचना द्या ती आम्हाला शेवटच्या टोकाची सूचना द्या, कारण आता आम्हाला जगून काय उपयोग नाही. कारण अठ्ठावीस वर्ष ज्यावेळेला आमचं पुनर्वसन झालं तर आमचं वय बावीस वर्ष होतं आणि आता आमचं वय छप्पन्न वर्षावर गेलं.
आणि मग आम्ही कशासाठी जगायचं? आमची मुलं जगू शकत नाहीत, बायका पोरं जगू शकत नाहीत. तर आमचं शासनानं अठ्ठावीस वर्षात घेतलं आणि अकरा ते चौदाचे जे कलम आहे ते गेल्या सव्वीस वर्षात आम्हाला कुणीही सांगितलं नाही, पण आताच्या कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं आणि गेल्या दीड वर्षामध्ये चांदोली अभयारण्याचा प्रकल्प पूर्ण बंद केला आणि कामाचं सगळं ठप्प झालं. आणि त्यामुळं अकरा ते चौदा कलम लागल्याशिवाय आणि मंत्रालय पातळीवर निर्णय झाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. आणि थांबलं नाही तर आम्हाला कुठल्या टोकाचा संघर्ष करायला लागला तर तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या ज्या ज्या पद्धतीने नेत्याचा आदेश येतील त्या त्या पद्धतीने आम्ही पुढचं कार्यवाही करणार आहे.
मला महिना झाला इथं राहून थंडी वाऱ्यात आणि ह्याने आमची दखल घेतलेली नाही. आता महिना लागू न तर वर्ष लागू, आम आता आम्ही सोडणार नाही आणि आमचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता सोडणार नाही. ओके.
हा, बोल. हा, नाव सांगा, बोला.
माझं मारुती पाटील, श्रमिक मुक्ती दल राष्ट्रीय सचिव. आम्ही गेल्या बत्तीस दिवसापासूनच ने श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही लढा करत आहे हुतात्मा स्मारकामध्ये मंदूर या ठिकाणी. पण आमच्या मागण्या मोजक्या सहा मागण्या आहेत. एक आमची मागणी महत्त्वाची आहे की अकरा ते चौदाचं कलम लागलं पाहिजे. दुसरी मागणी आहे फॉरेस्टनं दोनशे पंधरा हेक्टरला जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष प्रस्ताव प्रलंबित ठेवला आहे. त्याच्यानंतर दोन तीनशे अठरा हेक्टरचा जमिनीचा प्रस्ताव प्रलंबित ठेवला आहे. लोकांचा घर बांधणी एक लाख एकसष्ट हजार चारशे रुपयाचा विषय आहे. लोकांच्या मूळ गावातील चुकलेले गट नंबर, चुकलेल्या ताली आणि चुकलेले फ-, हे फळझाडं याची सुद्धा मोजणी झाली पाहिजे. आणि आम्हाला उदरनिर्वाह भत्ता चारशे रुपये महिन्याला देत होते. आता आमचं म्हणणं आहे आम्हाला सरकारी नियमाप्रमाणे दोन दोनशे ब्याऐंशी रुपये हे याच्या आपल्या मनोऱ्याखाली जे काय मिळतात प्रत्येक कर्मचाऱ्याला त्या पद्धतीनं सगळ्यांना लागू केले पाहिजे. आणि अगदी भूमिहीन असू दे, खातेदार असू दे, त्या त्या पद्धतीनं आम्हाला पैसे मिळाले पाहिजे. चारशे रुपयानं आमचं महिन्यात काही भागतच नाही. म्हणून आम्हाला हा जो लढा लढायचा आहे, आम्ही आता दोन चार दिवस आंदोलन करतोय, रस्ता रोको केला पर्यटकांचा, गेट बंद केलं, सगळं काय केलंय, पण ते करीत असताना सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. आणि गेल्या बत्तीस दिवसात पूर्वी आंदोलन आम्ही करायचो, पण चार दिवसांनी त्याचं रिपोर्टिंग व्हायचं की हे काम इथपर्यंत आले, ते काम तिथपर्यंत आले. आज अखेर आम्हाला कुठल्या पद्धतीचा मेसेज नाही तर काय पत्र नाही की आम्ही मंत्रालय पातळीवर बैठक लावतोय. आणि हा विषय हा मंत्रालय पातळीवर सुटण्याचा आहे. आणि त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री पाहिजे, वनमंत्री पाहिजे, आणि ते सगळे सचिव, मुख्य सचिव आणि सी सी एफ आणि दोन्ही सांगली कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकारी यांच्या समवेत बैठक झाल्याशिवाय अकरा चौदावर विषय म्हणजे त्याच्यावर मार्ग निघणार नाही. आणि अकरा चौदाचा जोपर्यंत मार्ग निघत नाही तोपर्यंत जे खालचे जे विषय मांडले तर ते सोड सुटणारच नाही. म्हणून अकरा चौदाचं कलम लागू झालं पाहिजे. आणि ते कलम लागू होण्यासाठी आम्ही आर एफ आरची लढाई लढणार आहे. आणि उद्याच या ठिकाणी आमचे नेते डॉक्टर भारत पाटणकर या ठिकाणी येत आहेत आणि ते आल्यानंतर पुढील ज्या पद्धतीने दिशा सांगतील त्या पद्धतीने आम्ही मार्ग स्वीकारणार आहे. तरीसुद्धा आम्ही डॉक्टरला उद्या विनंती करणार आहे की आम्हाला आमच्या मूळ गावाकडं जाण्यासाठी तुम्ही परवानगी द्या. आम्ही प्रशासनाला कळवणारच, आम्ही चोरून जाणार नाही, पण यांच्या सात पिढीला जे आम्ही कुठनं गेलो ते कळणार नाही, पण आमच्या मूळ गावाचा आम्ही ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो, थांबतो.